Pravin Tarde Marathi इंडस्ट्रीमधील एक मोठं गाजलेलं नाव, जे की आपला अभिनय असेल, आपलं डायरेक्शन असेल किंवा आपलं स्क्रीन रायटिंग असेल, यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी जे आहेत सध्या कोणत्याही बाबतीमध्ये जे चर्चेत असतातच. तर त्यांचा एक नवीन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे, याचे नाव असणार आहे बघा विक्रम अकरा. तर हा चित्रपट जो आहे मराठीसह वेगवेगळ्या भाषेमध्ये रिलीज होणार आहे. तमिळ, तेलुगू, कन्नडा अशा वेगवेगळ्या भाषेमध्ये तर रिलीज होणारच आहे. कारण की या चित्रपटासोबतच आपल्याला आणखी एक साऊथ इंडस्ट्रीचं नाव जे आहे जोडल्या गेलेलं आहे, ते म्हणजे की देवगिल. देवगिल या यांना जे आहे तुम्ही एक मगधीरा या फेमस चित्रपटामध्ये बघितलेला असेल, जो की त्या काळाचा एक खूप मोठा सुपर डुपर हिट चित्रपट होता, ज्यामध्ये आपल्याला रामचरण दिसले होते आणि त्यांच्या अपोजिट एक स्ट्रॉंग कॅरेक्टरमध्ये निगेटिव्ह रोलमध्ये देवगिल जे आहे ते दिसले होते. तर ते एक फेमस पर्सनॅलिटी तर आहेतच. काही व काही दिवसांपूर्वी त्यांनी विक्रम अकराची अनाऊन्समेंट देखील केली होती. काही वर दिवसांपूर्वी म्हणण्याऐवजी महिन्यांपूर्वी म्हणजे एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी एक चित्रपट बनवत आहे ज्यामध्ये प्रवीण तरडे देखील असणार आहेत आणि मी देखील असणार आहे, असं देखील त्यांनी सांगितलं होतं. आणि त्यांची भेट देखील हैदराबादमधील एका गावामध्ये जे आहे झाली होती. तर अशा प्रकारची गोष्ट घडली होती आणि त्यानंतर त्यांनी आता फायनली त्यांचा चित्रपट जो आहे त्याचं नवीन पोस्टर अनाऊन्समेंट देखील केलेलं आहे. तुम्ही ते पोस्टर देखील बघितलं असेल. थोडाफार मला उशीर होता आहे व्हिडिओ बनवायला. तर मी तर या चित्रपटासाठी, या ॲक्शन थ्रिलरसाठी एक्सायटेड आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.